नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News21मध्ये आपले स्वागत करते. वेळेवर योग्य ती पावले उचलली तर क्षयरोग बरा होऊ शकतो. टीम जीवनकरिता व टीम विनज फाउंडेशनचा जनसामान्यांना संदेश. प्रतिनिधी, काटोल. योग्य तो उपचार केल्यास टीबीसारखा संसर्गजन्य आजार 100% बरा होऊ शकतो. विनज फाउंडेशन काटोल, जीवनकरिता सोशल फाउंडेशन काटोल, नेहरू युवा केंद्र काटोल, तिरंगा मंडळ काटोल, जनरेशन काटोल यांच्या संयुक्त विद्यमाने टीबी दिवस साजरा करण्यात आला. जनजागृती कार्यक्रमात विनजचे संचालक आकाश बहनिया, जीवनकरिता सोशल फाउंडेशनचे संचालक युवनेश शेषराव चाफले, प्रकल्प व्यवस्थापक विकासजी सोमकुवर, तिरंगा मंडळ काटोलचे संस्थापक माननीय सभापती संजयजी डांगरे इत्यादी, जनरेशन काटोलचे योगेशजी भोसे या सर्वांच्या मार्गदर्शनातून 24 मार्चला जागतिक टीबी दिवस साजरा करण्यात आला. धन्यवाद.